ही आनंदाची बाब आहे की शेवटी न्याय मिळाला. आणि राहुल गांधी हे आता दामदुपटीने वसूल करतील सगळं की जयंत पाटील कुठेही जाणार नाही. आमच्यातल्या 13 ते 14 जण जे आहेत ते कुठेही जाणार नाहीत. दररोज काय शरद पवार साहेब आणि जयंत पाटीलनी टीव्हीवर येऊन सांगावं का आज आम्ही पक्षातच जातो? हे संशयाचं वातावरण मुद्दामून तयार केलं जातं.
घर कोंबडा अशा उपमा त्यांना दिल्या जातात.
ठीक आहे, आता जर कोविड असताना कोणी बाहेर पडून शौर्य गाजवायला गेला तर त्याचं काय होतं याचं मी ज्वलंत उदाहरण आहे. मी असं स्वतःला शाणा समजायचो आणि म्हणून मी घरोघर जेवण वाटायला वगैरे वगैरे फिरायचो. मला कोविड झाला, नशीब मला देवाने खाली ढकलला, नाही तर मी गेलोच होतो. तेव्हा सरसलामत तो पगडी 50. आणि पहिलेच उद्धव ठाकरे यांचं तसं काही म्हणजे शारीरिक प्रकृती ही फार काही तगडी आहे अशातला काही भाग नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना आपण टोचण्या देणं की घरकोंबड्या ते एवढे म्हणजे त्यांच्यावरती एवढे ते आपादे, म्हणजे त्यांचं शरीर काही असं काही सुदृढ वगैरे नाही आहे. असं असताना त्या माणसाने ज्या पद्धतीने कोविड सांभाळलं, जगभरातनं कौतुक झालं, जगभरातनं कौतुक झालं. आणि मी स्वतः उदाहरण आहे, माझा प्राण म्हणजे मी वाचलो ते फक्त उद्धव ठाकरेंमुळे आणि शरद पवारांमुळे. मी ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो त्या हॉस्पिटलमधनं माझ्या बायकोनी सांगितलेलं नाही, याला इथं हलवायचं नाही, हा डॉक्टर त्याचा मित्र आहे. उद्धव ठाकरेंना ते काही पटलं नाही, त्यांनी पवारसाहेबांना फोन केला. पवारसाहेबांनी माझ्या बायकोला सांगितलं की आम्ही दोघं निर्णय घेऊ, तुम्ही कोणी मध्ये पडू नका याच्यात. आणि मला त्या हॉस्पिटलमधून हलवलं, मला वेगळ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि माझा जीव वाचला, नाही तर कदाचित मी आज इथे नसतो. तेव्हा माझं एक उदाहरण आहे, असे अनेक उदाहरणं आहेत की उद्धव ठाकरेंनी अनेकांचे जीव वाचवले. आणि ते जेव्हा आपण बंद करायचो, काय म्हणायचो आपण त्याला, लॉकडाऊन, लॉकडाऊनच्या विरोधात अनेक जण बोलायचे त्यांना उघडा उघडा उघडा, तेव्हा ते म्हणायचे नाही, मला एकही जीव गेलेला परवडणारा नाही, इथला एकही मराठी माणूस मरता कामा नाही.
लॉकडाऊन.
ही त्यांची आग्रही भूमिका होती, त्याच्यात चुकीचं काय?
आज राहुल गांधींचा संसदेत परतण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कारवाई त्यांची मागे घेण्यात आली. आता ते उद्या जो अविश्वास ठरावाचं भाषण होते ते भाषण करताना पाहायला मिळेल.
ही आनंदाची बाब आहे की शेवटी न्याय मिळाला, ही आनंदाची बाब आहे की शेवटी न्याय मिळाला. आणि राहुल गांधी हे आता दामदुपटीने वसूल करतील सगळं.
आव्हाड साहेब, निवडणूक आयोगामध्ये लिगल बॅटल आता तर तुम्ही सांगताय की आम्ही घेतोय, पण मुळात आजही परत संभ्रमाचं वातावरण किंवा जी चर्चा येते वारंवार की जयंत पाटील असतील किंवा इतर शरद पवार गटाचे लोक आहेत.
आम्ही तुम्हाला किती वेळा सांगायचं की जयंत पाटील कुठेही जाणार नाही.
आमच्यातल्या 13 ते 14 जण जे आहेत ते कुठेही जाणार नाहीत. साहेब बीडला पहिली मिटिंग घेणार आहेत. बीड शहरामध्ये ती मिटिंग आहे, ग्राउंड बुक झालेलं आहे. त्याची सगळी जबाबदारी ही आमचे कार्यक्षम अध्यक्ष बीडचे श्री क्षीरसागर यांच्यावर दिलेली आहे. आता हे किती वेळा आम्ही स्पष्ट करत राहायचं? दररोज त्या शरद पवार साहेब आणि जयंत पाटीलनी टीव्हीवर येऊन सांगावं का आज आम्ही पक्षातच जातो? हे संशयाचं वातावरण मुद्दामून तयार केलं जातं. आपल्या पक्षातल्या म्हणजे जे फुटलेले आमदार आहेत त्यांना रोखण्यासाठी की बाबा जयंत पाटील इथे येत आहेत, तुम्ही कशाला विचार करताय दुसरा, हा त्याच्या मागचा एक प्लॅन आहे. अहो आमच्या ठाण्यात लोक फोन करतात, तुम्ही कशाला पक्षात राहता, तर जयंत पाटील आमच्याकडे येतात आमच्या ठाण्यात. हे छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना सांगण्यात येते हा पक्ष रिकामा होणार आहे, ते काय नाही, ते साहेब आणि जितेंद्र आव्हाड एकटेच राहणार आहे. ठाण्यामध्ये या बातम्या सांगण्यात येते. आणि हे बालिशपणा करणारे लोक असतात ना, त्याच्यात कशी लक्ष द्यायचं.
भालचंद्र नेमाडे यांची सध्या भाषण प्रचंड गाजताना पाहायला मिळते. एकीकडे राज्यात औरंगजेब या विषयावरून मोठ्या प्रमाणामध्ये दंगलसदृश्य परिस्थिती अनेक ठिकाणी होताना पाहिली, पण दुसरीकडं भालचंद्र नेमाडे यांना असं म्हटलं की औरंगजेबाच्या दोन राण्या पंडितांना, ज्ञानव्यापीच्या पंडितांना भ्रष्ट केल्या, त्यामुळे ज्ञानव्यापी त्यांना तोडली, अशा पद्धतीचे इतिहासाचे दाखले देत त्यांना ते भाष्य केलं. त्या एकंदरीतच वादग्रस्त वक्तव्याकडे कसं पाहताय?
मला वाटतं मी स्वतः औरंगजेब हा विषय टाळलेला होता, कारण कॉन्ट्रोवर्सी आणि माझी फार जवळचे नाते आहे आणि त्या नात्यागोत्याच्या राजकारणात मला अडकायचं नाही. तर मला याच्यापासून, आपण मित्र आहात, माझे शत्रू नाही, तर मला याच्यापासून लांब ठेवावं लागेल.
एक प्रकाश आंबेडकर.